नमस्कार, आज जो प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हा डोंबिवली स्टेशन पासून फक्त बारा ते पंधरा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्स वरती आहे. ज्यांना अम्युनिटीज कमी, मेंटेनन्स कमी आणि मोठा कार्पेट हवा असेल तर त्यांच्यासाठी हा बेस्ट प्रोजेक्ट आहे. रोड टच प्रोजेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. आज बघू शकता माझ्या मागे ऍक्च्युअल बिल्डिंगचा व्ह्यू. ए विंगचं पोझिशन दिलेलं आहे, बी आणि सी विंगचं पोझिशन येत्या दिवाळीमध्ये देणार आहे. तर चला आता आपण ऍक्च्युअल फ्लॅट बघूयात. आहे आपला ऍक्च्युअल वन बी एच के. तुम्ही बघू शकता लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम खूप मोठा दिला आहे विथ अटॅच बाल्कनी. ह्या साईडला तुम्हाला डायनिंग स्पेस मिळतो. आता आपण येऊया त्याच्या किचनकडे. किचनला सुद्धा डुअल प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड केलेले आहेत. किचनच्या अपोजिट साईडला आहे तुमचा कॉमन वॉशरूम. आता आपण एंट्री करूया ह्याच्या मास्टर बेडरूम मध्ये. मास्टर बेडरूमला वॉर्डरोबसाठी स्पेस दिलेला आहे. मास्टर बेडरूमची जागा सुद्धा बघू शकता, खूप स्पेशियस दिलेली आहे. आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये कमी अम्युनिटीज, कमी मेंटेनन्स आणि प्राइस सुद्धा कमी. वन बी एच के चालू होतो फक्त आणि फक्त चाळीस लाखापासून. ह्या प्रोजेक्ट विषयी आणि फ्लॅट विषयी अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.